नमस्कार, Varsha's Kitchen and Travelमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया अतिशय सोपी रेसिपी, गोडं वरण आणि भात. मनाला आणि पोटाला अतिशय तृप्तता आणि समाधान देणारा असा हा वरण भात. वरणासाठी मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ मी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे आणि ही कमीत कमी आपल्याला 1 तास तरी भिजवून घ्यायची आहे. डाळ अशी भिजवून ठेवली आधी की आपलं वरण खूप छान शिजतं. आता ही भिजवलेली डाळ 1 तास तशीच ठेवून द्यायची आहे. आता ही डाळ भिजवून जवळजवळ आपल्याला 1 तास होत आलेला आहे. मी इथे दुसऱ्या कुकरच्या भांड्यामध्ये 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. मी इथे आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो तांदूळ असेल तो तुम्ही घ्या. हा तांदूळ मी आता 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये दुप्पट पाणी घातलेलं आहे. आणि कुकर लावायच्या आधी फक्त 10 मिनिटे हा तांदूळ आपल्याला पाणी घालून ठेवायचा आहे, जास्त वेळ ठेवायचा नाही. आता आपण जी डाळ भिजत घातली होती त्याच्यामध्ये मी अर्धा ते 1 चमचा कच्चं तेल घालणार आहे, थोडासा हिंग घालणार आहे आणि थोडीशी हळद घालणार आहे. तेल घातल्यामुळे आपली डाळ खूप छान शिजते. हळदीमुळे रंग येतो आणि हिंगामुळे डाळीला एक मस्त असा खमंग वास येतो. आता आपण हे डाळ आणि तांदूळ कुकरला लावून घेऊयात. कुकरमध्ये मी डाळ आणि तांदळाचे डबे ठेवलेले आहेत. कुकर व्यवस्थित लावून मी इथे कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. नंतर गॅस बारीक करून मी कुकर 5 मिनिटे ठेवला होता. कुकर झाल्यानंतर गॅस बंद करून कुकर पूर्ण थंड झाला, त्याची वाफ पूर्ण निघाली की मग आपल्याला हा कुकर उघडायचा आहे. आता आपली ही डाळ एकदम छान शिजलेली आहे आणि ही डाळ गरम असतानाच आपल्याला घोटून घ्यायची आहे. डाळ गरम असतानाच जर घोटली तर ती छान एकजीव होते, त्यामुळे डाळ गरम असतानाच आपल्याला घोटून घ्यायची आहे. आपण शिजवताना हिंग घातल्यामुळे डाळीला असा मस्त सुवास येतोय आणि हळद घातल्यामुळे रंग पण खूप छान आलेला आहे. हे बघा, आपली डाळ किती मस्त घोटली गेलेली आहे आणि छान एकजीव पण झालेली आहे. आता आपली ही शिजलेली डाळ मी एका पातेल्यामध्ये घेतलेली आहे. याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि थोडासा गूळ घालणार आहे.
आणि ह्याला एक छान उकळी आणणार आहे, म्हणजे आपला गूळ छान विरघळेल. आता वरणाला एक छान उकळी आलेली आहे. आपलं गोडं वरण तयार आहे. इथे मी ताटामध्ये भाताची मूद घेतलेली आहे. त्याच्यावर मी भरपूर मस्त साजूक तूप घालणार आहे. मी तूप आधीच घालते, कारण ते छान भातात सगळीकडे मुरतं. आता ह्याच्यावर मी मस्त गरमागरम गोडं वरण आपण जे केलेलं आहे ते घालून घेणार आहे. मस्त पांढरा भात, पिवळं धमक्क वरण, साजूक तूप, लिंबू आणि मीठ. आहा हा, दुसरं काहीही नसलं तरी चालेल. जोडीला सोबत लोणचं, चटणी एवढंसुद्धा आपल्याला पुरतं. खूप दिवस जेव्हा आपण घराबाहेर असतो तेव्हा आपल्याला अशा घरच्या वरण भाताची खूप आठवण येते. वरण भातासाठी आपण जेव्हा भात करतो तेव्हा तो खूप मोकळा पण नसावा, तरीसुद्धा मऊ असावा. हा आपला भात एकदम परफेक्ट झालेला आहे. मोकळा पण आहे आणि मऊ पण आहे. खूप फडफडीत भात वरण भाताला चांगला लागत नाही. तर असा हा आपला साधा सोपा वरण भात तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.